चालू आहे आणखी ट्वेंटी ट्वेंटी चालू आहे. संध्याकाळची वेळ आहे, आठ वाजलेले आहे. सगळे एकटक होऊन भारत पाकिस्तानची मॅच पाहतायत. आता भारत आला विजयाकरता. रोहित शर्माची विकेट पडली, गिलची पडली, यशस्वीची पडली, विराटची पण पडली बघा, विराटची पडली. आता खेळण्याकरता आला पांड्या. माहित आहे ना तुम्हाला पांड्या? ते काळ्या तोंडाचा पांड्या. हा पांड्या आला बघा, पांड्या आला. आता फक्त दोन बॉल मध्ये सात रन काढायचे. सगळे एकटक पाहतायत, काय होईल काय होईल काय होईल. अर्धे म्हणतात पांड्या नक्कीच सिक्स मारणार, अर्धे म्हणतायत पाकिस्तानचा तो शोएब अख्तर लय खतरनाक बॉलर आहे, काही सांगता येत नाही. मग काय करावं? सगळे एकटक पाहायला लागले, एकटक पाहायला लागले. एक बॉल झाला आणि पांड्याने चौकार मारला बघा. पण तरी सगळे जीव मुठीत घेऊन आता एक बॉल तीन रन काढायचे, सगळे एकटक अतिशय तटस्थ बसलेले आहे. त्या बॉलरने बॉल टाकायला आता काय होतं, आता काय होतं, आता काय होतं. बॉलरने बॉल टाकला आणि तेवढ्यात लाईटच गेली बघा, लाईटच गेली. मग आता तिथं बसलेल्यापैकी तिघ जण उठले. पहिला उठला आणि संध्याकाळची वेळ झाली म्हणून लगेच देवाजवळ जाऊन त्याने दिवा लावला. हा कोण आहे? हा सत्वगुणी आहे. लगेच उठला आणि देवाजवळ दिवा लावला. दुसरा उठला, चार्जिंगला मोबाईल लावलेला, मोबाईल घेतला आणि लगेच फोन नंबर डायल केला आणि एम एस सी बोर्डामध्ये फोन लावला. हॅलो, कसा लाईट गेली? समजायचा हा रजोगुणी आहे, हा रजोगुणी आहे. आणि तिसरा उठला, त्याने देवाला दिवाही लावला नाही, एम एस सी बोर्डात फोनही लावला नाही. दारात आला आणि वाकून गल्लीत बघू लागला, आपलीच गेली का सगळ्या माळी गल्लीची गेली? समजायचं हा तमोगुणी आहे, हा तमोगुणी आहे. मग याच्यावरून आता मला सांगा, हे तिन्ही असतील, तीन प्रकाराचे असतील, पण आज काल्याच्या कीर्तनामध्ये हे तिन्ही प्रसन्न आहेत, तिन्ही आनंदित आहेत आणि तिन्हींना सुद्धा समाधान आहे. कसं समाधान आहे? जे सत्वगुणी आहे, शिट्टी वाजू देऊ नका गडे, आज एकच तास राहिले, वाजू देऊ नका, जे आवाज आहे ना तेच राहू द्या. कसं आहे ते लिंक बिघडून जाते. जो सत्वगुणी आहे तोही आनंदित आहे का? तर भगवान परमात्म्याच्या कथा श्रवण करून आज आपल्याला भगवंताचा प्रसाद खायला मिळणार आहे, म्हणून सत्वगुणी आनंदित आहे. रजोगुणी का आनंदित आहे? तर भगवान परमात्म्याच्या, कृष्ण परमात्म्याच्या रसभरीत नवरसभरीत कथा श्रवण करायला मिळणार आहे. म्हणून रजोगुणी आनंदित आहे. आणि तमोगुणी आनंदित का आहे? तर तमोगुणी आनंदित त्याच्याकरता आहे, सात दिवस झालं कटकट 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 चालू होती, घरात बोललेलं ऐकू येत नव्हतं, काही नाही. आता काल्याच्या कीर्तनाने कटकट बंद होणार म्हणून तमोगुणी आनंदित आहे. कोण कोण आहेत बरं तमोगुणी? इथं इथं नसतील, आजूबाजूला बसलेली असतील, पण सगळ्यांना आजच्या कीर्तनाने आनंद आहे. आज प्रसाद भेटणार आहे. मग एक जण म्हटला, महाराज द्या ना प्रसाद. तर माझे संत महात्मे म्हणतात तो असा प्रसाद भेटत नाही. मग तो प्रसाद सेवन करण्याकरता एक विधी आहे. काय विधी आहे? माझे तुकोबाराय सांगतात, हेची अनुवाद, हेची अनुवाद, हेची अनुवाद सदा सर्व काळ. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात तो प्रसाद आपल्याला तसा मिळणार नाही, तर भगवान परमात्म्याचं गुणगान गायले पाहिजे, अनुवाद केला पाहिजे. हेचे अनुवाद सदा सर्व काळ करोनी गोपाळ काला सेवू.
भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. त्या परमात्म्याचं गीत गायलं तरच तो प्रसाद होतो, अन्यथा दही लाही घरी खाल्ल्यासारखं होतं बघा. मग गीत गायला पाहिजे. कोणतं गीत गावं? रामकृष्ण गीती गात छंदे आपुल्या नाचत. रामकृष्णाचं गीत गायलं पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. कोणतंही गीत गाता कामा नये. आता लय फॅड निर्माण झाले, कथा कीर्तनामध्ये काही गायला लागले. आईचं आणि बापाचं तर सोंगच झाले. तिकडं आई बाप वृद्धाश्रमामध्ये आणि इथं झेंडूबाम लावू लावू रडू रडू सांगायलेत बघा, आई बापाला सांभाळा. पण काय गायलं पाहिजे हे सुद्धा कळलं पाहिजे. काही लोक गातात हो, राग आळवितो नाना आणि काय गातो ते कळेना. मी असंच कथेला एका ठिकाणी होतो. एक पाच वर्षाची मुलगी त्या घरची माझ्याजवळ दररोज यायची. काय गायलं पाहिजे, दररोज जवळ यायची. मग आता आम्ही खोलीमध्ये बसल्यानंतर काहीतरी कीर्तन करतो, श्लोक म्हणतो, एखादी चाल म्हणतो.